महानगरपालिकेच्या कृपेमुळं कोल्हापूरचं नाव खड्डेपूर झाले की काय अशी परिस्थिती या कोल्हापूरमध्ये उद्भवलेली आपल्याला दिसून येते. संपूर्ण कोल्हापुरातल्या कुठल्याही रस्त्यावर आपण जर गेलो तर रस्त्यापेक्षा खड्डेच जास्त अशा पद्धतीची परिस्थिती या कोल्हापूरमध्ये सध्या जाणवते आणि या खड्ड्यांचा त्रास प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांमध्ये झालेला दिसून येतोय. एकतर टक्केवारीच्या माध्यमातून रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट द्यायचे, त्याच्यामध्ये टक्केवारीमुळं दर्जा कमी पद्धतीचा रस्त्याचा होतो. झालेले रस्ते 1-2 महिन्यातच उखडले जातात आणि खड्डा पडला की त्याच्यामध्ये कोणतंही टेक्निकल विचारात न घेता मुरुम किंवा मातीनं खड्डा भरायचा असं एक सामान्य महानगरपालिकेचं काम आपल्याला दिसून येतं आहे. मला या निमित्तानं सांगायचं आहे, कोल्हापूरमध्ये जे खड्डे पडलेले आहेत त्या भरलेल्या खड्ड्यांमध्ये माती टाकल्यानंतर जी धूळ तयार होते या धुळीचा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये त्रास नागरिकांना सहन करायला लागतोय. मला या मीडियाच्या माध्यमातून महानगरपालिकेचे प्रशासक मंजुलक्ष्मी मॅडम यांना आवाहन करायचं आहे, फक्त एक दिवस तुम्ही फक्त एक दिवस या महानगरपालिकेच्या ज्या KMTच्या बसेस आहेत या बसेसच्या मागं आम्ही तुम्हाला कोल्हापूरकर म्हणून एक टू व्हीलर देतो, ती टू व्हीलर तुम्ही लावा आणि या कोल्हापुरातल्या कुठल्याही रस्त्यावर फिरून दाखवा. खास करून रामानंद नगरचा रस्ता असू दे, ITIचा रस्ता असू दे, कोल्हापुरातला कुठल्याही रस्त्याच्या तुम्ही KMTच्या मागणं तुम्ही फिरून दाखवा, तुमच्या लक्षात येईल नागरिकांना किती त्रास या धुळीचा होतोय. या धुळीच्या त्रासाच्या संदर्भामध्ये महानगरपालिकेनं आत्तापर्यंत 2 वर्षामध्ये 2 कोटी रुपये खर्च केलेले आहेत. 2 कोटी रुपये म्हणजे एका महिन्याला 10 लाख रुपये. 10 लाख रुपये खर्च केलेले आम्हाला कुणालाही दिसलेले नाहीत. मिश्रचे टॉवर असतील किंवा स्प्रिंकलर पद्धत असेल, जागोजागी लावले, जागोजागी बंद झाले, अशा पद्धतीचे 2 कोटीचा अपार झाला म्हणलं तरी काय हरकत नाही. या सगळ्या गोष्टी महानगरपालिकेच्या डोळ्यासमोर आणून द्यायच्या म्हणून कोल्हापूरकरांच्या वतीनं, आम आदमी पार्टीच्या वतीनं आज आम्ही हे ज्याला आपण धूळफेक आंदोलन म्हणू शकतोय, प्रतिकात्मक धूळफेक आंदोलन आम्ही महानगरपालिकेच्या दारामध्ये केलेलं आहे.
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर NA plots आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा 1 and 2 BHK होम्सचा प्रोजेक्ट.